नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. पितृपक्ष पंधरवाडा सुरू होत आहे आणि नैवेद्याची खीर बनवण्यासाठी झटपट आणि चविष्ट सोप्या पद्धतीची रेसिपी हवी तर चला मग बनवूया आज या पद्धतीची खीर. अगदी सोपी, झटपट आणि चविष्ट देखील. यासाठी या वाटीने एक वाटी बासमती राईस मी घेतला आहे. तुमच्याकडे जोही तांदूळ उपलब्ध असेल तो घेतला तरीही चालेल. बासमती राईसने खिरीला चव अगदी छान येते, त्यामुळे मी येथे बासमती राईस वापरला आहे. हा स्वच्छ धुवून आपण याला किमान 30 ते 40 मिनिटे पाण्यात भिजत ठेवणार आहोत. तांदूळ भिजेपर्यंत आपण खिरीसाठी तयारी करून घेऊया. एका पातेल्यामध्ये 1 लिटर दूध घेतलं आहे. हे दूध आपण छान गरम करून घेणार आहोत. दूध गरम होईपर्यंत आपण थोड्याशा केशरच्या काड्या गरम दुधामध्ये भिजत ठेवूया. यामुळे खिरीला चव अगदी छान येते आणि खिरीला रंगही छान असा येतो. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही हे नको असेल स्किप केलं तरीही चालेल. भिजत ठेवलेला तांदूळ पाणी निथरून याला आपण खलबत्त्यामध्ये याप्रमाणे कुटून घेतला आहे. यानंतर गरम दुधात आपण कुटून घेतलेला जो तांदूळ आहे तो घालणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट अशी ही खीर तयार होते. नैवेद्याच्या स्वयंपाकामध्ये खूप गडबड घाई असते, वेळ कमी असतो. या पद्धतीने खीर जर बनवाल तर तुमचा वेळही वाचेल आणि खीरही स्वादिष्ट अशी तयार होईल. मंद आचेवर आपण ही खीर शिजून घेऊया. तांदूळ अगदी मऊसूत शिजला की त्यानंतरच आपण यात साखर घालणार आहोत, कारण की साखर घातली की तांदूळ शिजायची जी प्रक्रिया आहे ती बंद होते. छान मऊसूत तांदूळ शिजलेला आहे. यानंतर यात 1 वाटी साखर टाकली आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. चव येण्यासाठी यात वेलची आणि जायफळ पूड घातली आहे. यानंतर आपण केसर घालून ठेवलेले जे दूध आहे तेही घालणार आहोत. अगदी 15 ते 20 मिनिटात ही खीर तयार होते. ना तांदूळ शिजवायची झंझट आहे ना कुठली पूर्वतयारी. याप्रमाणे मंद आचेवर ही खीर तयार करून घेऊया. यानंतर यात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. येथे मी मनुके, पिस्ता आणि बदाम घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. छान घट्टशीर रवाळ अशी ही खीर तयार होते.
बघू शकता एकसंध अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. बऱ्याच वेळेस तांदूळ वेगळा आणि दूध वेगळं दिसतं, परंतु अशा प्रकारे खीर बनवाल तर ती मौसूद तर होईलच, शिवाय एकसंधही राहील. आपली खीर सर्व शिजत आली की यानंतर यात घालूया मीठ. मीठ घातल्यामुळे या खीरीला अजून जास्त चव येते. तयार आहे आपली कुटलेल्या तांदळापासनं पितृपक्षासाठी खास नैवेद्याची खीर. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गरम गरम खीरवर साजूक तूप घालून नैवेद्यासाठी ही खीर तयार आहे. बघू शकता एकसंध रवाळ मौसूद अशी ही खीर दिसायला जितकी छान आहे चवीलाही तितकीच गोड आहे.